महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त अकोला पोलीस दलाच्या वतीने दिनांक 2 जानेवारी 2026 ते 8 जानेवारी 2026 या कालावधीत भव्य प्रदर्शनी जनजागृती सप्ताह यशस्वीपणे आयोजित करण्यात आला. या सप्ताहाचं आयोजन अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले होते. या सप्ताहाअंतर्गत नागरिक व विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये कायदा, सुरक्षा व सामाजिक जाणीव निर्माण करण्याच्या दृष्टीने विविध उपक्रम राबवण्यात आले. या प्रदर्शनीमध्ये अकोला पोलीस दलातील डॉग स्कॉड युनिट, पारपत्र विभाग, मदत क्रमांक 112, दामिनी पथक, सायबर सेल, शस्त्रांची माहिती, शहर वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे रस्ता सुरक्षा अभियान, भरोसा सेल, महिला सहायता मदत कक्ष तसेच पोलिस बँड पथक आणि सविस्तर माहिती देण्यात आली. प्रत्येक विभागाने प्रत्यक्ष प्रात्यक्षिके व माहिती फलकाच्या माध्यमातून उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अकोला यांच्या वतीने अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे यांच्या संकल्पनेतून बालकांचे अधिकार व हक्क याबाबत विशेष पोस्टर प्रदर्शनी आयोजित करण्यात आली. जिल्हा समन्वयक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रदर्शनी साकारण्यात आली. या जनजागृती सप्ताहात अकोला शहर व जिल्ह्यातील 100हून अधिक शाळांमधील हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून महत्त्वपूर्ण माहिती प्राप्त केली. यावेळी नवोदय विद्यालयाच्या एका विद्यार्थिनीने बाल हक्कावरील पोस्टर प्रदर्शनीची स्तुती केली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अकोला पोलीस दलातर्फे गोपाल मुकुंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. बाल अधिकार पोस्टर प्रदर्शनी दरम्यान तीक्ष्णगत संस्थेचे सचिव विष्णुदास मोंडोकार, मार्गदर्शक ॲडव्होकेट संजय सेंगर उपस्थित होते. बाल अधिकारांबाबत माहिती श्वेता शिरसाट, उमेश शिरसाट, यश साळवे व अंकुश शिरसाट यांनी दिली. यावेळी तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या इथे पोलीस लॉन येथे जे पोस्टर प्रदर्शनी लावलेली होती, तिथे आज नवोदय विद्यालयाचे विद्यार्थिनी आलेले आहे. तर त्या विद्यार्थिनींना मी विचारते की तीक्ष्णगत संस्थेतर्फे जे बालकांच्या अधिकाराची पोस्टर प्रदर्शनी लावलेली आहे, तर त्यांनी ती माहिती घेतली, त्यांना ते कसे वाटली?
नमस्कार, माझं नाव कल्याणी सुरेंद्र घोडके आहे. मी PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya Akola इथली विद्यार्थिनी आहे. आज आम्ही आमच्या विद्यालयातर्फे पोलीस लॉन इथे प्रदर्शन बघायला आलेलो आहोत आणि इथं आम्ही तीक्ष्णगत वेलफेअर सोसायटीकडून पोस्टर प्रदर्शनी बघायला आलेलो आहोत. इथे आम्ही बालकांच्या अधिकारांच्याबद्दल माहिती घेतलेली आहे आणि इथले अधिकाऱ्यांनी आम्हाला सगळी समजून सांगितलेली आहे. आम्हाला सर्व कळलं आहे. धन्यवाद.
अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे माननीय अर्चित चांडक सर यांच्या संकल्पनेतून आज 2 जानेवारी जो दिवस आहे, तो 2 जानेवारी दिवस हा पोलीस वर्धापन दिवस म्हणून साजरा करण्यात येत असते. पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला येत असते. माननीय अर्चित चांडक सरांच्या संकल्पनेतून आज इथं भव्य प्रदर्शनीचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. अकोला पोलीस दलाच्या वतीनं शाळा कॉलेज जे आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना, विशेष करून बालकांना कायदेविषयक माहिती मिळावी, त्यामध्ये त्यांचं कुतूहल असते की बाबा आपले डॉग कसे आहे, पोलिसाचं कामकाज ज्याला आपण म्हणता येईल, पोलिसाचं कामकाज कशा पद्धतीनं चालते याची माहिती विद्यार्थ्यांना पोहोचून म्हणजे पोलीस विभागाप्रती त्यांच्या मनामध्ये एक उत्साह, एक ओढ तयार व्हावी हा उद्देश यामागचा आहे. त्यासाठी या ठिकाणी आमचे शस्त्र, त्याचबरोबर डॉग, त्याचबरोबर आपलं सायबर अवेअरनेस, ट्रॅफिक, त्याचबरोबर 112 जो हेल्पलाईन नंबर आहे आणि महत्त्वाचा म्हणजे आपला बालकांच्या संदर्भात जो हेल्पलाईन नंबर 1098 आहे, सायबर हेल्पलाईन नंबर 1945, 1930 हे पण आहेत. आणि या पोलिसांच्या कामकाजाबाबत म्हणजे पोलिसांना नेमकं कामकाज कसं चालते या उद्देशातून आपण आपल्या प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रोज 8 ते 10 शाळा येत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देऊन आपले मनोगत, आपले मतसुद्धा व्यक्त करत आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी बालकांच्या सुरक्षेचा घेऊन पोस्टर मालिका जी आहे, म्हणजे ज्याचा आपण NGOचा सहभाग ज्याला म्हणता येईल तो पण आपण या ठिकाणी घेतलेला आहे. चिकणगट मल्टीपर्पज सोसायटी यांनीसुद्धा आमच्या यामध्ये सहभागी घेऊन बालकांसाठी विशेष पोस्टर स्पर्धेचं सुद्धा, पोस्टर मालिकाचं सुद्धा या ठिकाणी प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे मुलांमध्ये आणि सर्व नागरिकांमध्ये पोलिसाच्या कामकाजाबद्दल जे काही जनजागृती करता येईल तो जनजागृतीचा उद्देश घेऊन आतापर्यंत जवळजवळ 5000 विद्यार्थ्यांपर्यंत या माध्यमातून आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि असेच उपक्रम माननीय अर्चित चांडक सर मिशन उडान आहे, ऑपरेशन प्रहार आहे, अशा पद्धतीचे उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवून जास्तीत जास्त लोकांना अवेअर कसं करता येईल, विशेष करून कायदे म्हणजे जुने कायदे, नवीन कायदे याबद्दलची माहिती आपण देत असतो आणि त्या माध्यमातून त्यांना अवेअर करण्याचं काम अकोला पोलीस दलातर्फे चालू आहे. आणि यापुढे सुद्धा माननीय अर्चित चांडक सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम पुढेही चालू राहणार आहे. आपण या ठिकाणी सर्वांनी लाभ घेतला, सर्व अकोलेकर, त्याचबरोबर सर्व शाळा, कॉलेज, ट्युशन क्लासेस आणि त्यांचे शिक्षकांचे मी अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेसुद्धा खूप खूप आभार आहे. धन्यवाद. आणि आज या ठिकाणी आपले अजिंक्य भारतची टीमसुद्धा या ठिकाणी आलेली होती आणि त्यांनीसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करून हा मेसेज अकोला पोलीस दलाचा एक प्रदर्शनीचा रेजिंग डे वर्धापन दिनाचा जो संदेश आहे तो संदेश जनतेपर्यंत पोहोचवलेला आहे. त्याबद्दल अजिंक्य भारतचे सुद्धा खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पोलीस हवालदार अशफाक चव्हाण. आज पोलीस दिवस, पोलीस वर्धापन दिवसानिमित्त आम्ही इथं वेगळ्या वेगळ्या स्टॉल लावलेले आहेत, ज्यामध्ये आहे म्हणजे पोलीस रँक्स आहे, किट लावण्याची पद्धत आहे, तसेच पोलिसांचे जे खेळ होतात त्याबद्दल तिथं वेगळे वेगळे मोठमोठे कप दिलेले आहे. ते कप ठेवण्याचा उद्देश हा आहे की जसे पोलिसांनी यावेळेस जे विभागीय परिक्षेत्रीय स्पर्धा असतात खेळांच्या, त्यामध्ये अकोला पोलिसांनी प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. तसेच त्याच्या बाजूला गॅसविषयी माहिती आहे, भरोसा सेल आहे, डायल 112 आहे, चरित्र पडताळणी आहे, सायबर विभाग आहे, रस्ता सुरक्षा अभियान आहे, डॉग युनिट आहे. तसेच माझ्याकडं दिलेलं आहे शस्त्रांची ओळख, म्हणजेच याच्यात वेगळे वेगळे शस्त्र आहेत. हे बघा, इथं आहे SLR rifle, AKM rifle, INSAS rifle, तसेच MP5, पिस्टल आणि 12 bore pump action gun. मला याबाबत मुलांना या शस्त्रांची ओळख, म्हणजे हे शस्त्र कसे काय आहेत, यांचं वजन किती आहे, यांच्या मॅगझिन किती आहे, किती मॅगझिन एका मॅगझिनमध्ये किती राऊंड बसू शकतात, याबद्दल मला माहिती द्यायची आहे. आणि मला अद्यापपर्यंत खूप चांगला विद्यार्थ्यांकडून चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि व्यवस्थित यांना समजावून सांगण्याचा उद्देश हाच आहे की यांनासुद्धा या शस्त्रांची माहिती व्हावी, तसेच हे मुलं ह्या शस्त्रांना हाताळण्यासाठी पात्र व्हावे, म्हणजे ते सुद्धा मोठमोठे ऑफिसर्स किंवा कमीत कमी पोलीस तरी बनावे आणि या जनतेसाठी रक्षण करण्याकरिता एक माध्यम बनावे, तोच याचा उद्देश आहे. Okay, thank you.
2 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस दिन म्हणून साजरा केला जाते आणि पोलीस वर्धापन दिन 2 जानेवारी असल्यामुळे या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू मान्य यांनी आपल्याला ध्वज दिला होता. त्यापासून आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना, कारण विद्यार्थी हे उद्याचे सुजाण नागरिक आहेत, त्यामुळे पोलीस कार्यपद्धती पालकांपर्यंत पोहोचण्यासाठी विद्यार्थी महत्त्वाचा दुवा असल्यामुळे आम्ही त्यांना पोलिसाचे कामकाज कसं चालतं याबाबत दरवर्षी 2 जानेवारीपासून आठवडा हा पोलीस वर्धापन आठवडा म्हणून साजरा करण्यात येतो. यामधून पोलीस खात्याच्या जे विविध शाखा असतात त्यामध्ये फायर असो, डॉग असो, फॉरेन्सिक असो, पासपोर्ट विभाग असो, ट्रॅफिक असो, ह्या शाखा असतात. यामध्ये आमची जी शाखा आहे हे फॉरेन्सिक ब्रँच असल्यामुळे हे जे फॉरेन्सिक वाहन आहे किंवा पोलीस खात्यामध्ये तपास चांगल्या चांगल्या तऱ्हेहून शास्त्रोक्त पद्धतीने भौतिक पुरावे तयार करण्यासाठी लिफ्टिंग, पॅकिंग आणि फॉरवर्डिंग करावी या उद्देशाने फॉरेन्सिक विभाग आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने आपल्या जिल्ह्याला एकूण 4 फॉरेन्सिक वाहन दिलेले आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या किट ठेवलेल्या आहेत आणि BSc forensic तज्ज्ञ लोक आहेत आणि घटनास्थळावर गेल्यावर कामकाज कसं चालते, लिफ्टिंग, पॅकिंग, फॉरवर्डिंग, फिंगरप्रिंट कसे घातले जाते, या पद्धतीचे सगळी कार्यपद्धती जसं शेड्यूल दाखवतात ते कार्यपद्धती आम्ही विद्यार्थ्याला सांगतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आम्हाला त्यांना असलेले डाऊट करून आम्ही ते क्लिअर दिलेले आहेत. त्यापुढे निश्चितच त्याचा सुजाण नागरिक म्हणून विद्यार्थ्यांना फायदा होईल. धन्यवाद.
तसेच चान्स प्रिंटबद्दल आम्ही त्यांना पुरी माहिती सांगितली. चान्स प्रिंट कशावर येतात, कशावर नाही, तुम्ही यांना कशाला हात लाव, म्हणजे कोणत्या याला हात लावायचा नाही, चोरी झाल्याबरोबर पोलिसाला कॉल करणे, हे त्यांना विद्यार्थ्यांना सांगितलं. त्यांना पुष्कळ त्यांना एकदम छान वाटलं त्यांना की अशी माहिती आम्हाला कोणाला दिलं नाही म्हणे अजून, त्याबद्दल आम्ही माहिती त्यांना दिलेली आहे.
दिनांक 2/1/2026पासून माननीय पोलीस अधीक्षक साहेब अर्चित चांडक साहेब यांनी भव्य प्रदर्शनी जनतेसाठी, शाळेतील मुलांसाठी चालू केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आजपर्यंतचा भरपूर प्रतिसाद मिळालेला असून सर्व विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन दिलेलं आहे. जर आमच्या ट्रॅफिकचं आहे तर ट्रॅफिकच्या नियमाचं की कुठल्याही सिग्नल वगैरे कोणी तोडणार नाही. जर सिग्नल तोडलं तर त्यांना डायरेक्ट ऑनलाईन दंड दिला जाईल. तर इतर याच्याप्रमाणे भव्य प्रदर्शनाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे आजपर्यंत.
माननीय SP साहेब अर्चित चांडक सर यांचा हा उपक्रम वर्धापन दिन म्हणून आपण साजरा केलेला आहे. यामध्ये पासपोर्ट संबंधी आम्ही माहिती देत आहोत. विद्यार्थ्यांना पासपोर्ट कसा काढावा याबद्दलची संपूर्ण माहिती आम्ही दिलेली आहे. पासपोर्ट कधी रिन्यू करावं लागेल, पासपोर्ट कशा पद्धतीने काढावं लागेल आणि पासपोर्ट काढल्यानंतर आपल्याला विदेशात जायचं असेल तर विजा कसा काढावा लागेल, विजासाठी अप्लिकेशन कुठे करावं लागेल आणि विजा काढल्यानंतर आपल्याला नंतर PP पण व्हेरिफिकेशन करावं लागेल, पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट पण काढावं लागेल, अब्रॉडसाठीची वेबसाईट वेगळी आहे. यासंबंधी संपूर्ण माहिती आपण विद्यार्थ्यांना आणि इथे आलेल्या जनतेंना दिलेली आहे. त्यामुळे त्यांना पासपोर्ट सेवा केंद्र अकोल्यात उपलब्ध झालेलं आहे आणि पासपोर्ट सेवा ही खूप एका महिन्याची प्रोसेस खूप इझी झालेली आहे. यासंबंधी संपूर्ण माहिती आपण या वर्धापन दिनानिमित्त दिलेली आहे. इथे रिस्पॉन्स खूप छान मिळालेला आहे. सगळ्या स्कूलचे विद्यार्थी इथे आलेले आहेत. पालकवर्ग पण त्यांचा आलेला होता, टीचर स्टाफ पण भरपूर आलेला. त्यामुळं आमचं जे आम्ही 8 दिवसाचे इथं परिश्रम घेतलेले आहे याला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या सगळ्यांचा मिळालेला आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.